सर्व मीडियावाल्याचे प्रेक्षकांचे आणि तुळजापूरच्या सर्व जनतेचे मी आभार मानतो की ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी जो मोलाचं योगदान सर्वांनी तुळजापूर शहरवासी आणि आमच्या आयोजकांनी दिलेलं आहे त्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन ग्रामीण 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 जे आपण मॅचेस घेतले होते सामने घेतले होते त्यांचं वैयक्तिक प्रथम पारितोषिक हे अनसुर्डा संघाला गेलेलं सेकंड हे चिंचोली संघाला गेलेला आहे आणि प्रथम पारितोषिक हे पारा तालुका भूम जिल्हा धाराशिव यांना प्रथम पारितोषिक व द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक हे एनडी बॉयज तुळजापूर शहर कृष्णा गवळी जो टीमचा कर्णधार आहे त्याला तिसरं एक अकॅडमी तुळजापूर तसेच चतुर्थ पारितोषिक हे माझ्या माहितीप्रमाणे रायडर्स यांना गेलेला आहे सर्व खेळाडूंचे सर्व सहकार्य करणाऱ्याच्या बांधवाचे व माननीय राणा सिंह पाटील साहेबाचे विनोद पिटू गंगणेंचे व सर्व जे आम्हाला बक्षीस जाते त्यांचं मी मनपूर्वक आभार मानतो की त्यांनी आम्हाला मोलाचं सहकार्य केले म्हणून आम्ही या स्पर्धा यशस्वी करू शकलो त्याबद्दल पुन्हा एकदा मी सर्व मीडिया पत्रकार बंधू आणि सर्व खेळाडू आणि या संघ या स्पर्धेत जेवढे सोळा संघ व ग्रामीणचे बारा संघ स... सहभागी झाले व त्या खेळ खेळ खे संघ मालकांचे मी मनकपूर्वक अभिनंदन आमच्या रुश्वासून इथं स्पर्धेला आले विविध गावावरून शंभर किलोमीटर असो ऐंशी किलोमीटर असो ग्रामीण भागातून रात्री बेरात्री येऊन या सामन्याची व खेळाची शोभा वाढवली त्याबद्दल मी हार्दिक हार्दिक त्यांचं अभिनंदन भी करतो आणि आभार व्यक्त करतो तसेच आमचे जे टी सी लाईव्ह जे होते भारतातलं दोन नंबरचं चॅनेल आहे लाईव्ह चॅनेल त्यांना आम्ही जे इथं आयोजित केलेलो होतं त्यांना आणलं होतं त्यांनी एकशे अठ्ठेचाळीस देशामध्ये व पूर्ण संपूर्ण भारतामध्ये हे सामने दाखवले त्यांचंही मी अभिनंदन मनपूर्वक करतो तसेच आमचे जाधव मंडपवाले निर्द्रुक त्यांचंही एवढी व्यवस्थित अतिशय चांगली अशी लाईट व्यवस्था ज्यांनी केली त्यांचं मी अभिनंदन आणि आभार प्रदर्शन करतो तसेच कॉमेंटेटर असतील त्यांची बॅक टीम असेल कॅमेरेवाले असतील त्यांची बॅक टीम असेल आणि विशेष म्हणजे इथं जे आम्ही दोन आता सन्मान केले आम्ही जे क्षीरसागर आणि पवार हे दोन मुलं जे रात्रंदिवस हे आठ दिवस आणि त्याचे मागील आठ दिवसाचे पंधरा सोळा दिवस, दिवस विशेष राबत होते दिवस रात्र पाहत नव्हते व आमच्या आयोजन समितीला ज्यांनी सहकार्य केलं त्याबद्दल ही इथले जेवढे खेळाडू इथे अडकू मैदानावर त्यांचंही मी अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो तसेच विशेष करून राणा जगजित सिंह पाटील साहेबांचं एवढं वेळ नसताना सुद्धा आम्हाला शुभेच्छा दिल्या सतत पाठीशी राहिले एम चे लोक तसेच मनोजा पागोळी मित्रमंडळ शशाप्पा जोत ज्यांनी मंडप आणि लाईटची व्यवस्था केली आणि मोलाचा वाटा यामध्ये त्यांनी घेतलेला आहे या स्पर्धेला त्यांचंही मी अभिनंदन करतो आणि स्वागत आणि आभार करतो आणि आमचे छोटे मोठे जे जिजामाता वॉरियर्स छोटा संघ होता माझ्या मुलाचा जी रोज सतत मॅच खेळत होता सर्वांचं मनोरंजन करत होता जे फावल्या वेळेत आणि 15... पपनास जी माझी गल्ली आहे त्यांच्या छोटे बच्चे होते त्यांचीही जे रोज सामने होत होते त्यांचंही अभिनंदन करतो आणि अजून एक विशाल भैया छत्रे आणि त्यांच्या मित्रमंडळाचे आज नियोजन केलं सर्व व्यवस्थित नियोजन कुठंही गालबोट न लावता त्यांनी ही, ला ही स्पर्धा चेअर गर्ल्स आणून आयोजन आयो केलं त्यांनी विशाल भाऊ छत्रे यांनी त्यांचंही विशेष करून मी त्यांचं अभिनंदन आणि त्यांच्या टीमचं आभार व्यक्त करतो आणि पुनश्च एकदा आपलं सर्वांचं धन्यवाद आणि खूप खूप आभार आणि संपूर्ण करण्यासाठी जे सर्वांनी अप्रत्यक्ष प्रत्य, आणि प्रत्यक्षरित्या ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्यांचं पुनश्च एकदा अभिनंदन आणि आभार आणि यानंतर पुढील वर्षी अजून जो आम्हाला आम्हाला एवढा प्रतिसाद पुढच्या वर्षी अनोखं काहीतरी करण्याचा जे यावेळेस पुढच्या वर्षी अजून अनोखं काही करता आणि अजून त्याचा दगड टाकण्याचा अतिशय सुंदर या व्यतिरिक्त अजून स्पर्धा मी भरवण्याचा प्रयत्न निश्चित